शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात तीन दिवसात येणार पैसे. लाभार्थी यादीमध्ये असे नाव चेक करा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना आहे. भाजप सरकारने या योजनेतून आतापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले आहेत. लवकरच या योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पुढील हप्ता कधी येणार याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नुकतीच माहिती दिलेली आहे. मात्र हा हप्ता ज्या लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे त्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे. कधी येणार एकोणीसवा हप्ता? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी येणार याची माहिती देण्यात आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी याबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की येत्या चोवीस फेब्रुवारीला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारच्या दौऱ्यावर असतील, त्यावेळी ते हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतील. हा कार्यक्रम दुपारी दोन ते साडेतीन वाजेदरम्यान होईल. त्यावेळी ही रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. अगोदर हे करा काम. किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता जमा होण्यासाठी सरकारने काही गाईडलाईन्स प्रसिद्ध केल्या आहेत. पी एम किसान योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रक्रिया अगोदर पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. नियमानुसार ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी पी एम किसान योजनेच्या अधिकृत P M Kisan dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. कसे करायचे नाव चेक? पी एम किसान योजनेचा यापूर्वी लाभ मिळाला असेल तर यावेळीही तो मिळेल असे नाही. त्यासाठी यावेळी लाभ मिळणाऱ्या लाभार्थ्यांची यादी तपासावी लागेल. शेतकरी ज्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही हे तपासू शकतात. शेतकरी सरकारची अधिकृत website P M Kisan dot G O V dot इनवर जाऊन त्यांचे नाव लाभार्थी यादीमध्ये आहे की नाही ते तपासू शकतात. पी एम किसान योजनेअंतर्गत नियमात बदल करण्यात आला आहे. या नवीन नियमानुसार कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येईल. इतर सदस्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पी एम किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली समोर आली आहे. यामध्ये अनेक बदल झालेले आहेत. तर ही होती मित्रांनो आजची आपली बातमी. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.